नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
उपोषणाच्या नोटिशीनंतर बहुजन समता पार्टीच्या दणक्याने ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल. कोळगाव येथील किरण महादेव दुबळे भाच्याच्या लग्नात नाचत असताना गणेश दगडू साके उर्फ गोटू, अविनाश पांडुरंग साके, किरण कुंडलिक साके, सोमनाथ साके व अनोळखी अशा दोन इसम यांनी यांना बाजूला घेऊन आम्हाला नाचायचे आहे असे म्हणून फिर्यादी किरण दुबळे यास बाजूला सारून खाली पाडले व मांगट्या तुझी लायकी नाही यात नाचायची म्हणून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. फिर्यादी बेलावंडी पोलीस स्टेशन बेलवंडी येथे आले असता पोलिसांनी फिर्याद घेण्यास नकार दिला. गावातील अनेक पुढाऱ्यांनी फिर्यादीस केस करू नका असे सांगून अन्यायच केला. नंतर बहुजन समता पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष वसंतराव सकट यांच्याकडे न्याय मिळवून देणे कामी गेले असता दिनांक 26 फेब्रुवारी 2025 रोजी बेलावंडी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक भंडारे यांची भेट घेऊन घडलेल्या घटनेचे गांभीर्य समजावून सांगताच त्यांनी जिल्हा पोलीस उपअधीक्षक माननीय दयानंद वाखारे यांना घटनेची माहिती देताच गुन्हा नोंदवून घेण्यास सांगताच घडलेल्या घटनेप्रमाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक 50/2025 DNS कलम 189(2), 189(4), 191(2), 115(2), 352, 351(2), अनुसूचित जाती जमाती कलम 3, 1, 4, 5, 3 मधील 2 प्रमाणे दुपारी 2:15 वाजता गुन्हा दाखल केला आहे. आरोपींना अटक करण्याची मागणी जनसमुदायामधून होत आहे. आज पोलिसांनी दिलेल्या वागणुकीमुळे जिल्हा पोलीस उपअधीक्षक दयानंद वखारे, पोलीस निरीक्षक Santosh Bhandare, police constable Surekha Vanve, police constable Ravi Jadhav यांचे बहुजन समता पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष वसंतराव सकट यांनी अभिनंदन केले.
मौजे कोळगाव येथे दिनांक 23/2/2025च्या दिवशी मंगल कार्यालयाच्या समोर डीजे समोर भाच्याच्या लग्नात का नाचला याचा राग येऊन फिर्यादी किरण महादेव दुबळे याला बेदम मारहाण केली. डीजे नाचण्याची तुझी लायकी नाही असे म्हणून त्याच गावचे गणेश दगडू साके उर्फ गोटू साके, सोमनाथ साके, अविनाश पांडुरंग साके, किरण पुंडलिक साके व इतर 4-5 अनोळखी लोकांनी तो या लग्नात नाचू नको, आम्हाला त्या ठिकाणी नाचायचे, तुझी लायकी लग्नात नाचण्याची नाही मागट्या, असे म्हणून जातीवरती शिवीगाळ करून त्याची अवहेलना केली, त्याची बदनामी होईल अशा पद्धतीनं त्याला हिनवलं गेलं आणि लाथाबुक्यानं मारहाण केली. त्या प्रकरणात त्यानं बेलवंडी पोलीस स्टेशनला दाद मागण्याचा प्रयत्न केला, परंतु बेलवंडी पोलीस स्टेशनांनी 23 रोजी त्याची तक्रार घेतली नाही, परत पाठवलं. तिथं इतर कुठला अधिकारी लेवलचा माणूस नाही आहे म्हणून आम्ही केस घेणार नाही असं तिथल्या स्टाफनं सांगितल्यानं 23 तारखेला त्या पोलिसांवर दबाव असल्यामुळं त्याची केस दाखल घेण्यात आलेली नाही. त्यानंतर बऱ्याच तिथल्या गावच्या पुढाऱ्यांनी त्यांना बोलून त्या प्रकरणात तो केस दाखल करू नये असे प्रयत्न केले, तरीही हे साके कंपनी तुम्हाला जीव मारू अशा पद्धतीनं त्यांना दमदाटी देत होते. <clears throat> हे दोन भाऊ आणि त्यांची आई या ठिकाणी त्यांना गावकऱ्यांना किंवा पोलिसांना न्याय मागत होते, परंतु त्यांना न्याय दिला गेला नाही. त्यातील एकाची किडनी फेल आहे, एकाच किडनीवरती त्याचं जीवन चाललेलं आहे आणि दुसऱ्याला लिव्हरचा आजार आहे. अशा परिस्थितीमध्ये त्यांना बेदम असं मारहाण केलेले आहे. म्हणून त्यांनी ते बहुजन समता पार्टीकडे न्याय मागण्यासाठी आल्यानंतर मी दिनांक 26 रोजी 26/2/2025 रोजी मी PI Bhandare यांच्याशी बोललो, त्यांची भेट घेतली आणि त्यांना घटनेचं गांभीर्य लक्षात आणून दिल्यानंतर त्यांनी दयानंद वाखारे साहेब DYSP यांना फोन करून त्यांनी ते सदरची तक्रार घेण्यास सांगितल्याने तर आज दिनांक 26/2/2025 रोजी गुन्हा रजिस्टर नंबर 50 50 अन्वये बेलवंडी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. त्यामध्ये DNS कलम 189(2), 189(4), 191(2), 115(2), 352, 351(2) 2 कंसात 3 व अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायदा कलम 31453 कंसात 2 PA प्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे. आमची एवढीच अपेक्षा आहे की त्यांनी गुन्हा दाखल करण्यासाठी व आरोपीला अटक करण्यासाठी 10 तारखेला उपोषणाची नोटीस दिलेली होती, परंतु आज गुन्हा दाखल झालेला आहे. 10 तारखेच्या आत पोलिसांनी आरोपीला अटक केली नाही तर आम्ही तहसील कार्यालय श्रीगोंदा येथे बहुजन समता पार्टी व जे फिर्यादी आहेत, जे अत्याचारित आहेत त्यांच्या वतीनं श्रीगोंदा तहसील कार्यालयासमोर उपोषणास बसणार आहे. तरी माझी प्रशासनाला एक विनंती आहे की त्यांनी तातडीने आरोपींना अटक करावे व या दलित मागासवर्गीयांना न्याय मिळावा एवढी माझी विनंती आहे.
किरण महादेव दुबळे, राहणार कोळगाव. 2/2025 रोजी माझ्या भाच्याचं लग्न घारगाव येथे असताना वरातीत नाचत असताना मला मराठ्याच्या चार पोरांनी
नाव सांग.
गणेश दगडू साके, अविनाश साके, गोटू सोमनाथ साके, किरण साके चौघांनी ढकलून लाथाबुक्क्यांनी मागच्या बाजूला होत तुझा नाचायचा काही संबंध नाही असं म्हणून मारहाण करण्यास सुरुवात केली. मी बेलोंडी ग्रामीण पोलीस स्टेशन लिहून केस दाखल करण्याचा प्रयत्न केला, त्यांनी माझी केस नोंदवून घेतली नाही आणि आज परत आल्यानंतर त्यांनी माझी केस नोंदवून घेतली. बहुजन वंचित समाजाच्या
बहुजन समता पार्टी.
बहुजन समता पार्टीच्या अध्यक्षांना घेऊन आल्यानंतर त्यांनी माझी केस नोंदवून घेतली. आणि
अटक करा.
त्यांना जर 10 तारखेच्या आता अटक नाही झाली तर मी उपोषण करणार, आमरण उपोषण करणार.
तुम्ही बोलताय का? हा बा, नाव सांगा.
मी शशिकला महादेव दुबळे, राहणार कोळगाव. माझ्या दोन्ही मुलांना एकाचं किडनीचं ऑपरेशन आहे, एकाचं लिव्हरचं आहे. माझी दोन्ही मुलं आदू आहेत आणि या या लोकांनी त्यांना मारलं. मला माझ्या मुलांना यांच्यापासून धोका आहे. ही गुंड प्रवृत्तीची लोकं असल्यामुळे आम्हाला त्यांच्यापासून धोका आहे.
अटक त्यांना
हं? यांना.